फॅमिली, जय महाराष्ट्र. स्वागत आहे Vishranti official channel मध्ये तुमचं. हे बघा, आज पनवेलला गेलती मी. पनवेलवरनं काय काय आणले बघा. आली, भरपूर पैसा घालवून आली. हे बघा, साड्या आणल्या. ही बघा, असा कसा गुलाबी कलर आहे. ही फेंट हिरवा आहे. त्या दोन्ही एकसारख्याच आहेत. हे बघा, हे निळा आहे, हा गुलाबी. एकसारख्याच आणल्यात 12 साड्या. हे बघा, ब्लाऊज पीस पण छान आहे त्याच्यावर. हे बघा, काढून दाखवते एका साडीचा. ब्लाऊज पीस कसा आहे हे बघा. ब्लाऊज पीस आहे हा साडीवर त्या. मस्त ब्लाऊज पीस पण आहे. अस्तर लावून शिवले ना, छान वाटणार आहे ब्लाऊज पीस. तर कसे आहेत सांगा. हे बघा, हा काळा कलर तर खूपच छान आहे. बघा, मला ही पहिल्यांदा ही आवडलेला कलर आहे. बघा, काळा कलर आहे आणि गोंडे पण आहेत बरं का साडीला. साडीला गोंडे पण आहेत. हे बघा, हा गुलाबी. आणि ह्या जरा वेगळ्या म्हणजे त्यातल्याच आहेत, एकच किंमत. फक्त ह्यात ब्लाऊज पीस कापून काढायचं आपल्याला, सुट्टा नाही या साड्यांना. ह्यातच आहे ब्लाऊज पीस फिट केलेला. मग यातलं ब्लाऊज पीस कापून काढावं लागतं. हे बघा, यातलेच आहे पण ब्लाऊज पीस त्या साडीलाच आहे. आणि नऊवारी दोन आणलेत. हे बघा, लाल एक आणली आणि हिरवी एक आणली. आणि हे मुलीने दोन आणलेत साड्या, म्हणजे तिने पैसे पाठवलेले फोन पे तिथं घेताना. आणि ही सुनबाईच्या वडिलांनी एक घेतली तिला पोशाखावर. आमचं जागरण आहे ना, ही जागरणाची खरेदी आहे. मग ही साडी सुनबाईच्या वडिलांनी मारले पैसे तिथंच फोन पे. आणि ही मुलीने मारले. ही मुलीने घेतली मला पोशाखाला. हे बघा, मुलीने पोशाख घ्यायची म्हणते मी, पोशाख घेतलाय. मग त्याच्यावर ही साडी घेतली. एकसारख्याच घेतल्यात तिघींना पण. आणि ही मुलीने स्वतःसाठी घेतली. म्हणली मला पण तिकडूनच आणा दिवाळीसाठी साडी, म्हणजे तिनेच पैसे पाठवलं. हे बघा, त्याच घेतल्या. मग या साड्या कशा आहेत सांगा. काठापदराच्या साड्या आहेत त्या. हे बघा, कशा आहेत सांगा. मग आजची खरेदी आमची कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
साड्या कशा वाटल्या सांगा. त्या तीन एकसारख्या, सुनबाईची, माझी आणि मुलीची. म्हणजे मुलीनीच दोन साड्या घेतल्या आणि सुनबाईच्या वडिलांनी एक घेतली. त्या साड्या पोशाखासाठीच मुलीने घेतली आणि सुनबाईच्या बी वडिलांनी पोशाख आणावा लागतो ना आमच्यात जावयाला, लेकीला, मग त्यांनी घेतली जावया सुनबाईच्या वडिलांनी एक. चला तर मग कशा आहेत सांगा साड्या, कमेंट करून सांगा कशी खरेदी आहे ती. चला मग बाय बाय.